नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
चलो सांगली, चलो सांगली. येणाऱ्या 11 ऑगस्ट रोजी आपण सर्वांनी या सर्व OBC आरक्षणाच्या बचावासाठी एक महा एल्गार मेळावा आयोजित केलेले आहे आणि या मेळाव्यासाठी राज्याचे OBCचे नेते आदरणीय माननीय श्री छगनरावजी भुजबळ साहेब या मेळाव्यासाठी संबोधन करण्यासाठी येणार आहे. तरी तमाम आमच्या जत तालुक्यातील पूर्व भागातील सर्व जनतेनी, OBC बांधवांनी या OBC आरक्षणाच्या बचावासाठी आपण लाखो संख्येने तिथं उपस्थित राहून या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी अनेक आमच्या या OBCच्या समाजातील अनेक प्रश्नांच्या या मेळाव्याद्वारे आपण सरकारला कळवण्यात येणार आहे. कारण अनेक आमच्या लिंगायत समाजातील अनेक पोटजातींना आज OBC दाखला मिळत नाही, म्हणून असली या ते GR थोडा दुरुस्त करून आमच्या लिंगायत समाजातील अनेक पोटजातींना OBC दाखला मिळत नाही, असं सर्व समाजातील या OBCची आरक्षण बचावण्यासाठी आपण सर्वांनी आमच्या पूर्व भागातील 50 गाडी घेऊन आपण सर्वांनी या मेळाव्याला उपस्थित राहून या मेळावा अगदी यशस्वी रीतीने आपण पार पाडूया म्हणून असं मी सर्व OBC लोकांना विनंती करतो की आपण सर्वांनी या मेळाव्यासाठी उपस्थित राहावे.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.